चक्करबर्डी परिसरातील सुरत नागपूर महामार्गावरील विजेच्या खांबावरील लाईट तात्काळ चालू करा, अन्यथा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दालनात कोंडणार, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी महामार्ग प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चक्करबर्डी परिसरातील सुरत नागपूर महामार्गावर विजेच्या खांबावरील लाईट नसल्याने वाहनधारकांना अनेक वेळा अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशातच अनेक छोटे मोठे अपघात देखील झाले आहे. लाईटच नसल्याचा गैरफायदा चोर बामटे घेत असून या भागात चोरीसह लुटीच्या घटना देखील अनेक वेळा घडल्या आहे. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ विजेच्या खांबावरील लाईट सुरू करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी दिला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, रवी शिंदे, मयूर बोरसे, कल्पेश चव्हाण, शेखर बडगुजर, अरविंद सुडके, अजय पाटील, विशाल सोनवणे, आदेश मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे जे कोणी इथे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सुरत बायपास जो आहे, हा रेसिडेन्सी हॉटेलपासून मोराण्यापर्यंत गेल्या 5-10 वर्षापासून यांचं कामच चालू आहे. अनेक कंपन्या आल्या, पळून गेल्या. त्याच्यामध्ये त्यांच्या काही अडचणी असतील, काही आर्थिक अडचणी असतील, याच्याशी नागरिक म्हणून आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. परंतु हा परिसर जो आहे, साधारण 1 लाख वस्तीचा हा परिसर असलेल्या भागातून हा सुरत बायपास जातो. या भागामध्ये रोजचे छोटे मोठे अपघात होत असतात. या भागामध्ये लाईट नसल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन इथे अनेक वेळा गाड्या थांबवून दरोडे टाकले जातात, लुटमार होते, काही लोकांवर जीव घेणे हल्ले देखील झालेले आहेत. अनेक तरुणांचे, अनेक लोकांचे अपघातात मृत्यू देखील झालेले आहेत. या हायवेला लागूनच, या सुरत बायपासला लागूनच येथे हिरे मेडिकल कॉलेज हे धुळे जिल्ह्याचं जरी असलं तरी मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवर असल्यामुळे रोज हजारो रुग्ण या जिल्हा रुग्णालयामध्ये, या मेडिकल कॉलेजमध्ये येत जात असतात. त्यांना देखील काही वेळेस अंधारामुळे हॉस्पिटल कुठे आहे हे शोधावं लागतं. या सर्व समस्यांचा विचार करता MIDCचे कामगार, 5-10 हजार कामगार रोज या परिसरातून MIDCमध्ये ये जा करतात. या सर्वांच्या प्रचंड अडचणी असलेला हा सुरत बायपासला लाईटा नसल्यामुळे या फक्त अडचणींचं प्रमुख कारण या सुरत बायपासवर अंधाराचं साम्राज्य आहे. हा सुरत बायपास म्हणजे आज मृत्यूचा सापळा झालेला आहे. या बायपासवरून लाईटा नसल्यामुळे ज्या काही समस्या होतात, त्या समस्यांचं निराकरण येत्या 7 दिवसामध्ये NHAIच्या या प्रकल्प अधिकाऱ्यांनी पीओने जर केलं नाही, या महामार्गावर जर लाईट लागले नाहीत तर या 7 दिवसानंतर या प्रकल्प अधिकाऱ्यांचं इथे जेवढे कोणी अधिकारी बसतात, जे कोणी या NHAIचे कर्मचारी अधिकारी आहेत, या सर्वांना या कार्यालयामध्ये कोंडून यांना काय ते शिवसेनेच्या वतीने असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले जाईल असा इशारा आम्ही दिलेला आहे त्यांना. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आमच्या वरिष्ठांशी बोलून आर्थिक तरतूद काय असेल नसेल ते तरतूद करून तात्काळ नियोजन करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यांना जर या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येत नसेल तर शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिलं जाईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.